अरे उठ र बाळा, अरे उठ र बाळा, तुनी भरनी शाळा उना मास्तर बलवाले, उना मास्तर बलवाले.
अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले. अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले.
तुले शाळा मग जाणं पडी, जाणं पडी म्हणजे जाणं पडी, जाय. जवा मास्तर बलवाले येस, हाऊ शाळा मनई जास.
माले शाळमा यवाना नाही, नाही म्हणजे नाही.
तूत कंगे मल पिरास, तूत शाळा मन ही जास.
तुले शाळा मग जाणं पडी, जाणं पडी म्हणजे जाणं पडी, जाय.
अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले. अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले.
जवा मास्तर बलवाले येस, तू तर मासा धराले जास.
माले मासा धराले जवाना शे, जासू म्हणजे जासू.
जव मास्तर बोलवालेस, तूत मासा धराले जास.
आठे मासा काय धरी रायना, तुले शाळा मग बोलायला शे, चल लवकर. हाव धरस मासा, हाव धरस मासाने उपाशी तसवन मास्तर बलवाले, वन मास्तर बलवाले.
अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले. अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले.
जव मास्तर बलवाले येस, हाऊ गोट्या खेळाले जास.
माले गोट्या खेळाले जवानाशे, गोट्या खेळसू म्हणजे खेळसू.
जव मास्तर बलवाले येस, हाऊ गोट्या खेळाले जास.
हौ गोट्या खेळाले जास.
हाऊ खेळस गोट्या, हाऊ खेळस गोट्याने फोडस पाटवना मास्तर बलवाले, वना मास्तर बलवाले.
अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले. अरे जाऊ दे तन मी नाही येतान दे सांगी मास्तरले.
अरे काय करू पांडू, अरे काय करू पांडू ने कोणाशी भांडू, मना दोष देस तकदीरले, मना दोष देस तकदीरले. भारत सरकारने नियम काढा, पोऱ्या पोरीसले शिकाले धाडा. भारत सरकारने नियम काढा, पोऱ्या पोरीसले शिकाले धाडा.
ओ मनी माय माले शाळामा जमानाशे, मी जासू म्हणजे जासू, मी जासू म्हणजे जासू, मी जासू म्हणजे जासू.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आलात, आपले व आपल्या पालकांचे स्वागत आहे. तर आता या युगात शिक्षण हे खूप महत्वाचं झालंय, सर्वांनी शिकायला पाहिजे. तुम्ही शिकलात तर त्या जागेवरून ह्या जागेपर्यंत येणार, या जागेवर तुम्हाला बोलता येईल. या बोलण्यासाठी तुम्हाला शिकणं हे खूप महत्वाचं आहे. आणि पालकांना हे सूचित करण्यात येते की आपल्या पाल विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना आपण शाळेत पाठवायला पाहिजे. सहा ते चौदा या वयोगटातील विद्यार्थ्यांना शिक्षण हे महत्वाचं झालेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवा, आपल्या पाल्यांना शिकवा, तेव्हा तुमची पिढी आणि तुमचं भविष्य हे आता त्यांच्यावर आधारित आहे. म्हणून सर्वांनी विद्यार्थ्यांना रेग्युलर ही शाळेत पाठवायचं. कोणीही घरात त्यांना ठेवायचं नाही किंवा कामाला पाठवायचं नाही. जेव्हा ते चांगल्या प्रकारे शिकतील तर ते तुम्हालाही कामाला जाऊ देणार नाही आणि ते स्वतः तुमचं भविष्य हे चांगल्या स्तरावर घेऊन जातील. आणि विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही शाळेत लवकर आले नाही तर तुम तुम्हाला माहिती आहे, गवळी सर तुमच्या घरापर्यंत येतील आणि तुम्हाला शाळेत घेऊन येतील. तर येणार ना शाळेत? शाळेत येणार का? शाळेत रेग्युलर येणार का?
हो.